राज्यात महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्तारात भाजप नेते सुधीर मुनगंटीवार तसेच माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांना मंत्रिपद डावलल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. विशेष म्हणजे नागपुरात उपस्थित असून देखील सुधीर मुनगंटीवार विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला गैरहजर असल्याचे समोर आले आहे. पावला पावलांवर मनाविरोधात घडत असतानाही जो पुढे जातो तो खरा कार्यकर्ता असे म्हणत सुधीर मुनगंटीवार यांनी आपल्या भावना देखील व्यक्त केल्या आहे. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांना विचारणा केली असता त्यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. सुधीर मुनगंटीवार म्हणाले, मी नाराज असण्याचे कारण नाही. पक्षाने जे आदेश दिले, जी जबाबदारी दिली त्याचे पालन करणे हेच मी आजवर करत आलो आहे. मात्र आज विधिमंडळाचे फार काही काम नसल्याने मी गैरहजर राहिलो असल्याचे मुनगंटीवार यांनी स्पष्ट केले आहे.
नाही, मी व्यथित असण्याचं कारणच नाही आणि मी कधीच व्यथित होत नाही. जेही पद मला पक्ष देतो त्या पदासाठी मी काम करतो. फक्त एवढीच इच्छा आहे की मंत्रिमंडळामध्ये माझं नाव आहे असं सांगण्यात आलं आणि काल ते नव्हतं, एवढाच मुद्दा आहे की कालपर्यंत नाव असताना काल ते नाव का कमी करण्यात आलं तर ते मला फक्त माहीत नाही. पण बाकी बाकी मला याबद्दलची कोणतीही माहीत नाही. मी व्यथित नाही. मंत्री म्हणून कॅबिनेटमध्ये मी गोरगरिबांचे विषय मांडायचो, आग्रहपूर्वक मांडायचो, आता विधानसभेत मांडली.